मित्रांनो, बाजार घेऊन झालेली माणसं परत आता एस टीचा प्रवास करून परत आपल्या घरी जात आहेत. तर मित्रांनो, आपण आज kashtkari आणि शेतकरी यांच्या बाजारासाठी आपण पडेलमध्ये आलो. पण इथे kashtkari आणि शेतकरी हे ठराविक प्रमाणात दिसते, म्हणजे पाच सहा किंवा चार पाच जे वा kashtkari आहेत तेच बाजारात आलेले आहेत. आगूळ आणि नारळ, गावठी नारळ कसे? फणस पण आहेत दोन फणस आहे, आवळे आहेत. आगूळ दोनशे, कोकम पण दोनशे. मित्रांनो, मोठी साईज आहे आणि गावठी तुम्हाला भाजीपाला लावायचा असेल तर त्यासाठी. आणि हा बघा एवढा नारळ साईज बघा केवढी आहे. आणि इथे अननस पण आहेत. मित्रांनो, गावठी कोळीत पेढ आहे बघा, तीस रुपये शंभर वाली. आगूळ पण नारळ कसे ठिकाणी नारळ बघू शकता.
दिवसभर बसणार
बडे आहेत, परत डोळी आहेत, परत शेंगाळ आहेत, मोठी गोलमो आहे, बारका, परत बडे आहेत. आणि कातळी गावची आहे मित्रांनो आलेली आहे ते दर गुरुवारी या ठिकाणी येते. नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो पडेलच्या बाजारामध्ये आणि kashtkari आणि शेतकरी यांचा बाजार असतो तोही बघितला आपण. त्याचबरोबर जे घरगुती सामान असतं किंवा घरगुती नारळ म्हणा, गुलीम म्हणा, आगोळ किंवा सोला किंवा नारळ आणि वेगवेगळ्या प्रकारची घरगुती जे भाजीपाला असतो किंवा आपण म्हणतो मावारेवाले, त्यांचा पण आपण बाजार बघितला आजचा. आणि हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला पहिले बाजारात जाऊ आणि kashtkari आणि शेतकरी यांचा बाजार पाहूया. चला मित्रांनो, बाजार घेऊन झालेली माणसं परत आता एस टीचा प्रवास करून परत आपल्या घरी जात आहेत. चला आता आपण मित्राकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण आज kashtkari आणि शेतकरी यांच्या बाजारासाठी आपण पडेलमध्ये आलो. पण इथे kashtkari आणि शेतकरी हे ठराविक प्रमाणात दिसते, म्हणजे पाच सहा किंवा चार पाच जे वा kashtkari आहेत तेच बाजारात आलेले आहेत आणि बाकीचे बघतात तर बाहेरचे व्यापारी आहेत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, विजर्ग देवगड विजर्ग ही गाडी आता काही क्षणातच निघेल. आणि तुम्ही बघितलं असणार की आजच्या गुरुवारच्या आठवडी बाजारामध्ये एस टीच्या ड्रायव्हरने पण स्वतः खरेदी केलेली आहे. आता एस टी सुटते.
आपली कोकणची लालपरी आज बाजाराच्या माणसाने पूर्णपणे भरलेली आहे. बघू शकता एवढी तुडुंब गर्दी भरली आहे की दरवाजा लावायला पण वेळ नाही कोणाला. चला तर आता एस टी निघाली. आपण आता शेतकरी आणि kashtkari आहेत त्यांच्याकडे आपण आता जाऊया. तर आपल्याकडे kashtkari आणि शेतकरी आहेत. अं, कुठचे आहेत तुम्ही? कुठचे आहेत? वाडा, वाड्यातले परब आहेत आणि त्यांच्यानी मी देवगडचा. आगूळ आणि नारळ, गावठी नारळ कसे आहे ते? चाळीस रुपये. आणि आगूळ शंभर रुपये. ओके. त्याचबरोबर बाजूला पण आहेत त्यांच्या, इकडे फणस पण आहेत दोन
पन्नास आमचे.
फणस आहे, आवळे आहेत.
हे आगूळ दोनशे.
आगूळ दोनशे, कोकम पण दोनशे. ओके. तर मित्रांनो बघू शकता पडेलचे गावकर तुम्ही. ओके.
सगळं कोकम आगूळ आमच्याकडे.
हां, सगळे गावठीच ना तुमचं? ओके. त्याचबरोबर आपल्या बाज दुसरे पण आहेत आपले. ठीक आहे, कुळीत ना?
हे कुळी तीनशे रुपये.
कुळीत आहे आणि ते
पण कुळी
कुळीतच आहे. आणि हे नारळ कसे? पंचेचाळीस चाळीस. तर मित्रांनो मोठी साईज आहे आणि गावठी तुम्हाला भाजीपाला लावायचा असेल तर ते यासाठी. आणि हा बघा एवढा नारळ साईज बघा केवढी आहे. आणि इथे अननस पण आहेत, तुमचंच आहे. आणि या ठिकाणी फणस पण आहेत मित्रांनो, बघू शकता. आजच्या गावठी बाजारमध्ये आलेले आहेत मित्रांनो. गावठी कोळीत पेठ आहे बघा,
तीस रुपये.
तीस रुपये शंभर ग्रॅम. आणि परत वाल पण आहे, वाल आहे, परत आगोळ आहे, नारळ आहेत.
हा वाली. हे शंभर रुपये.
तू कुठचे गे?
दोनशे, हे शंभर.
गाव कुठला तुमचा?
सौंदाळा गुरुवार.
सौंदाळा. ओके. तर आपल्याकडे ताई आलेले आहेत बघा, वाली, आगोळ, पर नारळ कसे?
नारळ.
तीस रुपये, पंचेचाळीस.
चाळीस. शंभरला एक.
आणि वॉल कसे आहे?
वाल वीस रुपये.
वॉल वीस रुपये.
मग
तर बघू शकता वॉल वीस रुपये आहे. आणि ती पण गावठी आहे आणि आगोळ पण गावठीच आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो,
नव्वद रुपये लास्ट.
शंभर रुपये सांगून नव्वदला नारळ दिला जात आहे. सॉरी नारळ नाही, फणस. कुठला आहे फणस?
कापा.
कापा फणस आहे. ओके.
तर मित्रांनो, I love padel हे असं लिहिलेलं आहे बघा. आणि तो सर्कल आहे पूर्णपणे बघू शकता. हे padel कॅन्टीन आहे आणि ह्याच कॅन्टीनच्या आपण तिरलोड गावात जातो त्या रोडला तिथे सुकी मच्छी वगैरे घेऊन बसणारी महिला मंडळ आहेत आणि त्यांच्याकडे बघूया आपण काय काय आहे आज. पण आपण आता सुकी मच्छी आहे त्या ठिकाणी आलो. इकडे बघू शकता तुम्ही
या कलिंगड घ्या, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये.
बळे आहेत, छोटे बळे आहेत, मोठे बळे आहेत, परत शेंगाळ्या म्हणतो ते आहे आणि गोलमा आहे, म्हणजे बारीक गोलमा आहे तो आहे.
दिला आणि जर सुकी मच्छी नाही घेतलास तर मग सालाच कसा? सुकी मच्छीसाठी जे खास लोकांना मावल्या जातो आपण, तर
आणि बाजूला पण सेम आहे मित्रांनो, दोडी आहेत, परत शेंगाळे आहेत, परत बळे आहेत बघू शकता. आणि मोठा जवला म्हणतो तो.
हे सुकी मच्छी यांच्याकडनं घेणार मग तुमका त्याच्यात क्वालिटी पण तेवढीच तुला तेवढा कडकडीतून आज दिवसभर बसणार, त्याच्यानंतर जाणार.
ठिकाणी मावे बघू शकता, बळे आहेत, परत दोडी आहेत, परत शेंगाळ आहेत, मोठे गोलमा आहे बारका, परत बळे आहेत.
म्हणजे ते जी मेहनत आहे ना, म्हणजे कष्ट जे आहेत ना, ते कष्ट काही कमी पडत नाही. म्हणूनच बोलता हे कष्ट करणारे kashtkari जी माणसं आहेत ना, ती आपल्या गावातली हैसरची असत.
आणि कातळी गावची आहे मित्रांनो आलेली आहे ते, दर गुरुवारी या ठिकाणी येते.
ह्यांच्याकडनं जो काही माल म्हणजे या सुकाट ज्या काय असतात ना त्या घेवा आणि ह्यांच्याकडचे जे असतात ते.
मित्रांनो महिला मंडळ आहे ती आता जी वार वाराच्या दिवशी जे म्हावरा लागतात ते आता खरेदी करतायत. आता जे दांडे सुकट परत सोडे आहेत, लहान गोमिल, त्याच्या लहान गोमिल म्हणजे गोलमा आहेत. आणि परत तर मित्रांनो मायबाप आणि kashtkari shetkari यांचा व्हिडिओ आजचा म्हणजे देवगड padel गावचा आठवडी बाजार म्हणजे गुरुवारचा athavadi bazar कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा.
तर मित्रांनो चला.
व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तो पण बाजाराचा.